गा पनि पनि ध प प ध प ध ग नि ध सा नि सा गा पनि पनि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. VYAKTIVISHESH.
नमस्कार, Radio MPSC Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये me RJ Priya तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. मित्रांनो, आपण VYAKTIVISHESH या सत्रांतर्गत सामाजिक, राजकीय, कला, क्रीडा, विज्ञान, तंत्रज्ञान याचबरोबर साहित्य, पर्यावरण, अर्थशास्त्र अशा सगळ्याच क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या आणि अशा व्यक्ती ज्यांचं सुवर्ण अक्षरात नाव इतिहासात कोरलं गेलं आहे अशा व्यक्तींची माहिती घेत असतो. त्यांच्या जन्मदिवसानिमित्त किंवा त्यांच्या स्मृतिदिनानिमित्त त्यांचा जीवनप्रवास जाणून घेण्याचा प्रयत्न करत असतो. आज आपण मराठीतील थोर साहित्यिक प्रल्हाद केशव अत्रे उर्फ आचार्य अत्रे यांच्याविषयीची माहिती ऐकणार आहोत. मराठीतील अष्टपैलू साहित्यिक, शिक्षणतज्ज्ञ, चित्रपट निर्माते, दिग्दर्शक, वृत्तपत्रकार, वक्ते आणि नेते म्हणजेच आचार्य अत्रे यांचा जन्म 13 ऑगस्ट 1898 रोजी पुणे येथील सासवड या ठिकाणी झाला. सासवड, पुणे, मुंबई व लंडन या ठिकाणी त्यांचं BA, BT आणि TD पर्यंत शिक्षण झालं. नंतर पुण्यातील कॅम्प एज्युकेशन सोसायटीच्या शाळेत प्रथम शिक्षक व पुढे प्राचार्य म्हणून त्यांनी काम केलं. येथे असतानाच 1927मध्ये राजा धनराज गिरजी व मुलींचे आगरकर हायस्कूल या शाळांच्या संस्थापनेत त्यांनी भाग घेतला. पुण्याच्या नगरपालिकेचे काही काळ ते सदस्य होते. 1933 पासून नाट्यक्षेत्रात व पुढे चित्रपटसृष्टीतही त्यांनी प्रवेश केला. 1939 नंतर मुंबईला त्यांनी स्थलांतर केले व 1940 पासून साप्ताहिक नवयुगपासून अखेरपर्यंत ते वृत्तपत्र क्षेत्रातच राहिले. याचबरोबर अत्रे थिएटर्स या नाट्यसंस्थेमार्फत रंगभूमीशीही त्यांचे व्यावसायिक संबंध होते. संयुक्त महाराष्ट्राच्या आंदोलनात त्यांनी आपली वाणी व लेखणी यांद्वारे मोठे कार्य केले.
प्रथम मकरंद व नंतर केशव कुमार या टोपण नावांनी त्यांनी काव्यलेखन केलं. 1925 साली झेंडूची फुले हा त्यांचा विनोदी व विडंबन कवितांचा संग्रह प्रकाशित झाला. त्यात जुन्या वळणाचे, विशेषतः रविकिरणा मंडळाचे कवी व त्यांच्या कविता यातील लकबांचे व वैगुण्यांचे विडंबन केलेले होते. आधुनिक मराठीतील विडंबन काव्याची परंपरा उपर्युक्त काव्यसंग्रहापासून मानण्यात येते. बालकवी व गोविंदाग्रज यांच्या कवितांचा ठळक परिणाम दाखवणारी त्यांची अन्य स्फुट कविता गीतगंगा या संग्रहात आहे. अत्र्यांच्या नाट्यलेखनाचा पहिला कालखंड म्हणजे 1933 ते 1960 हा होय. अत्र्यांनी बरीचशी नाटके लिहिली. यामध्ये 1933 साली साष्टांग नमस्कार, 1935मध्ये भ्रमाचा भोपळा, 1936मध्ये लग्नाची बेडी ही त्यापैकी काही लोकप्रिय नाटके होत. घराबाहेर व उद्याचा संसार ही त्यांची विशेष गंभीर व सामाजिक समस्यात्मक नाटके आहेत. त्या काळात ही नाटके विशेष अनुकरणीय असलेल्या इस्बेन या नॉर्वेजियन नाटककाराच्या संस्कारावरील दोन नाटकांवर झाल्याचे जाणवते. 1960 नंतरच्या दुसऱ्या कालखंडातील त्यांची महत्त्वाची नाटके म्हणजे तो मी नव्हेच व डॉक्टर ही होती. अत्र्यांचे चांगले कलात्मक साहित्य काहीसे गंभीर व वास्तवपूर्णच आहे. त्यात 1954मध्ये चांगुणा ही कादंबरी व 1954मध्येच बत्ताशी व इतर कथा यांचा समावेश होतो. विविध विषयांवर अत्र्यांनी केलेल्या लेखनात लहान मोठी चरित्रे, व्यक्तिदर्शनं, मृत्यूलेख, प्रवासवर्णनं, वृत्तपत्रीय लेख, साहित्यविषयक लेख आणि भाषणे, शालेय पाठ्यपुस्तके इत्यादींचा समावेश होतो. महात्मा फुले, पंडित जवाहरलाल नेहरूंवरील सूर्यास्त, समाधीवरील अश्रू, केल्याने देशाटन, अत्रे उवाच, ललित वाङ्मय, हशा आणि टाळ्या ही त्यांची काही उल्लेखनीय पुस्तके होत. त्यांच्या नवयुग वाचनमाला व सुभाष वाचनमाला यांनी विशेषतः पहिल्या मालेने मराठी भाषा साहित्यविषयक शालेय पाठ्यपुस्तकाचा मराठीत एक आदर्शच निर्माण केला. अप्रकाशित गडकरी हा त्यांनी संपादित केलेला ग्रंथ अभ्यासनीय आहे. 1953मध्ये मी कसा झालो हे त्यांचे वाङ्मयीन आत्मशोधन होय. अत्र्यांनी आपले जीवननाट्य अत्यंत रसाळ व भावपूर्ण शैलीने प्रस्तुत पुस्तकात निवेदन केले असल्याने मराठी आत्मचरित्रपर साहित्यात त्यास विशेष महत्त्वाचे स्थान आहे. त्यांनी 1963, 64, 65, 1967 व 1968मध्ये कऱ्हेचे पाणी या 5 खंडातील विस्तृत आत्मचरित्रात आपली जीवनकथा सांगितली आहे.
अत्र्यांच्या स्वतंत्र वृत्त व्यवसायाचा आरंभ साप्ताहिक नवयुगपासूनच झाला. 1940 ते 1962 पर्यंत ते हा वृत्तपत्र व्यवसाय करत होते. 1944 मध्ये समीक्षक मासिकाच्या गडकरी विशेषांकाचे व दिवाळी अंकाचे संपादनही त्यांनी केले. 1947 ते 1948 या वर्षात जयहिंद नावाचे एक सायन दैनिकही त्यांनी चालवले. 1954मध्ये तुकाराम नावाचे साप्ताहिकही त्यांनी काढले होते. 1956मध्ये सुरू केलेल्या दैनिक मराठाचे ते अखेरपर्यंत संपादक होते. त्यांच्या वृत्तपत्र शैलीवर संदेशकार अच्युत बळवंत कोल्हटकरांचा फार मोठा परिणाम जाणवतो. मराठी चित्रपटसृष्टीत पटकथा लेखक म्हणून व पुढे स्वतंत्र निर्माते म्हणून अत्र्यांनी महत्त्वाचे कार्य केले. धर्मवीर, प्रेमवीर, ब्रह्मचारी व ब्रँडीची बाटली हे त्यांचे काही लोकप्रिय चित्रपट होत. त्यांच्या श्यामची आई या चित्रपटास 1954 साली राष्ट्रपतींचे सुवर्णपदक व महात्मा फुले या चित्रपटास 1955 सालचे रौप्य पदक मिळाले होते. नाटकांप्रमाणेच अत्र्यांचा चित्रपटांचा आरंभ विनोदाने झाला व परिणती गांभीर्यात झाली. त्यांनी लिहिलेल्या काही चित्रकथा 1958मध्ये प्रसिद्ध झाल्या. त्यांच्या राजकीय कर्तृत्वाचा विकास संयुक्त महाराष्ट्राच्या आंदोलनात झाला. वक्तृत्व व वृत्तपत्र ही राजकीय कार्याची त्यांची प्रभावी साधने होती. लोकप्रिय वक्ते म्हणूनही अत्र्यांचा लौकिक होता. त्यांचे वक्तृत्व हशा व टाळ्या यांनी गाजत असे. प्रक्षोभक वादांसाठीही अत्रे प्रसिद्ध होते. त्यांचे भावी वरेरकर, श्रीम माटे, नासी फडके, पुबा भावे या व्यक्तींशी झालेले त्यांचे तीव्र वाद महाराष्ट्रात गाजले होते. अत्र्यांचं व्यक्तिमत्व गतिमान होतं. अशा व्यक्तिमत्वाची स्वाभाविक गरज म्हणूनच त्यांचे अनेकांगी कर्तृत्व निर्माण झाले. त्यांची विनोदबुद्धी त्यांच्या सर्व कर्तृत्व क्षेत्रात आढळते. विनोदकार म्हणूनच ते अधिक लक्षात राहतात. त्यांची लेखनशैली त्यांच्या व्यक्तिमत्वाची निदर्शक असून एक प्रकारचा अस्सल मराठमोळेपणा जाणवतो. त्यांचा एक किस्सा खूप प्रसिद्ध आहे बरं का. एकदा अत्रे रस्त्याने चालले होते. त्यावेळेला चाळीतील एका बाईने वरून भात टाकला. त्यावेळेला अत्रेंनी त्या बाईंना आवाज देऊन सांगितले की आता भात टाकलाय तर वरण पण टाका. या किस्स्यावरून अत्र्यांची विनोदबुद्धी तुमच्या लक्षातच येईल. तुम्ही सगळ्यांनी अत्र्यांचं साहित्य नक्की वाचा. अशा या विनोदबुद्धी असणाऱ्या अत्र्यांचं मुंबई येथे 13 जून 1969 साली निधन झालं.
नाशिक येथे 1942मध्ये भरलेल्या 27व्या महाराष्ट्र साहित्य संमेलनाचे आचार्य अत्रे हे अध्यक्ष होते. याचबरोबर 38वे नाट्यसंमेलन 1955 साली झाले. 10वे मराठी पत्रकार संमेलन 1950 साली झाले. या ठिकाणी देखील त्यांनी अध्यक्षपद भूषवलं होतं. तर मित्रांनो, ही होती आचार्य अत्रे यांच्याविषयीची माहिती. तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. सोबतच मी तुम्हाला हेच सजेस्ट करेल की अत्र्यांचं साहित्य वाचण्यासारखं आहे, तेव्हा अत्र्यांचं साहित्य वाचायला विसरू नका. चला तर मग मित्रांनो, मी RJ Priya तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या VYAKTIVISHESH या सत्रात एका नवीन व्यक्तीचा परिचय करून घेण्यासाठी. तोपर्यंत सुरक्षित राहा, काळजी घ्या आणि ऐकायला विसरू नका radio MPSC Guru, powered by Spectrum Academy.